वरच्या मंदिरामध्ये पूजनीय सचिनदेव महाराजांचं गुरुचरित्रावरचं प्रवचन सकाळच्या सत्रामध्ये होत होतं. दुपारच्या सत्रामध्ये आमच्या अध्यात्म केंद्राचे, आमच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य हरिभक्तपरायण शिवदास महाराज शृंगारे यांचं भागवत इथं होतं. आणि भागवत हा ग्रंथ इतका उच्च कोटीचा ग्रंथ आहे, कारण भागवत शब्दाची व्याख्या जशी भाती सर्वेषु भूतेषु गीयते नारदादिति वरिष्ठ सर्वशास्त्राणां तत्स्मरं भगवतां विदुः. भा म्हणजे भाती सर्वेषु भूतेषु, सर्व भूत मात्रांना भावणार जे त्याला म्हणतात भागवत. भाती सर्वेषु भूतेषु गीयते नारदादिति, नारदांसारख्या श्रेष्ठ आचार्यांनी ज्याचं गायन केलंय त्याला म्हणतात भागवत. आणि वरिष्ठ सर्व शास्त्राणाम, सर्व शास्त्रामध्ये वरिष्ठ आहे. आणि तत्स्मरण भगवतां विभुवन, त्याचं स्मरण केलं असता भगवत स्वरूपाला मनुष्य प्राप्त होतो. भागवत म्हणतात. विठ्ठल. त्या भागवताचे आपण श्रवण केलं, काही कीर्तन झाले, काही भारूड झाले, काही सांस्कृतिक कार्यक्रम झाले, अनेक कार्यक्रम झाले.
बॅगवाला एकदा दिलेला नंतर थोडी वापस घेतो.
परंतु आपल्या महाराष्ट्राची परंपरा अशी आहे, वारकरी संप्रदायाची विशेषतः अशी पद्धती आहे की कोणताही कार्यक्रम असो, एक दिवसाचा एक्का असो, 7 दिवसाचा सप्ताह असो, 4 महिन्याचा चातुर्मास असो, त्या कार्यक्रमाची सांगता ही काल्याच्या कार्यक्रमावर व्हावी ही आपल्या वारकरी संप्रदायाची परंपरा आहे.
सील विषयच नसतो. सील तसंही लागते ते, एकदा दिलेला माल वापस खाली सिलेंडर भरून नाही पाहिजे मला, खाली सिलेंडर.
मग अन्य संप्रदायात का नाही? कारण त्यांना काल्याची चव माहीत नाही. विठ्ठल.
उद्या नाही ना साहेब, मी एकदा सिलेंडर देत नाही राहू मी तो.
आणि काल्याच्या दृष्टीनं फार वेळ काही मी घालवत नाही, कारण आपल्याला कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे, वेळ कमी आहे आणि त्या कमी वेळामध्ये आपल्याला सर्व निभावून न्यायचा आहे कार्यक्रम.
एक काम करा, तो जर सील नसेल तर घरी पाठवा मला. चेकिंग जर झाला तर मला जर वाटला तो व्यवस्थित आहे, भरलेला पूर्ण आहे 16 किलो, तरच मी रिटर्न देईन.
समर्थ सद्गुरू ब्रह्मचारी महाराजांचं पवित्र संस्थान आहे आणि या संस्थांचं हा जो उत्सव आहे, हा उत्सव सुरू केला आहे श्रद्धेय ब्रह्मीभूत रामनाथजी बियाणी. आणि हे रामनाथजी बियाणी हे काही सामान्य नव्हते. या रामनाथजी बियाणीचा श्रेष्ठपण एका वाक्यात सांगतो. साधू पुरुष जे असतात, संत जे असतात, त्या संतांचे, त्या साधू पुरुषाचे जे हात असतात ना, ते टोंगळ्यापर्यंत असतात. आपले कितपर्यंत ते टोंगळ्यापर्यंत असतात आणि त्यांना आजानुबाहू म्हणत असतात. हे जे रामनाथजी बियाणी होते, ज्यांनी हा उत्सव सुरू केला, ते रामनाथजी बियाणी त्यांचे हात टोंगळ्यापर्यंत होते, ते आजानुबाहू होते, म्हणजे ते साधू होते. विठ्ठल.
आपल्याला नवल वाटत असेल की ही पंगत इतकी मोठी भरते, आता 20-22 हजार लोक एका पंक्तीत बसतात आणि अर्ध्या तासात संपून जातात, आणि ही पंगत इतक्या वर्षापासून अजूनपर्यंत जशी तशीच चालू आहे. त्याला कारण आहे, सामान्य मनुष्यानं केलेलं जे काही सुरुवात असते ती कधीतरी थांबत असते, परंतु साधू पुरुषानं जे बीजारोपण केलं असते ते कधी थांबत नाही. ही पंगत तपोमूर्ती गाडगे बाबांना सुरू केली आहे. विठ्ठल या प्रांगणात गाडगे बाबाचं कीर्तन आणि तुकडोजी महाराजांचं भजन याच प्रांगणात होत होतं, त्याच प्रांगणात आज काल्याचा कार्यक्रम आहे. विठ्ठल या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांनी भगवान कृष्णाचा आणि गोपाळाचा संवाद मांडलेला आहे. वादाचे काही प्रकार आहेत. वादाचे प्रकार असे आहेत, आपल्याला एकच वाद माहित आहे, विनाकारण वाद घालण्यात काही अर्थ नाही असं म्हणतो. म्हणजे वाद काय, ज्या गोष्टीला काहीच अर्थ नाही आणि ज्या गोष्टीवर कितीही चर्चा केली त्याच्यातून निष्पन्नच होत नाही, त्या गोष्टीवर विनाकारण उंच आवाजात चर्चा करत बसणं याला आपण काय म्हणतो? वाद. पण वादाचे मुख्यतः चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे प्रवाद, दुसरा प्रकार आहे दुर्वाद.